आता ही मस्त तांदूळक्याची भाजी घेतली आकाने, दोन पाण्यात सारी स्वच्छ धुली. आता कशी करायची तुम्हाला दाखवते अक्का. शिजाय टाकायची का?
हा, वापलाय.
वाफलाय टाकाय थोडंसं पाणी टाकून.
शिजून दे मग फोडणी द्यायची उलट.
ह्याला आका पेरावं लागत नाही ना ग?
हा, नाही नाही.
मग?
मनाने उगवती शेतात.
प्युअर आयुर्वेदिक हा.
ही बागायतात उगवती मनाने.
हा ना. बघा, मेथीची भाजी तरी पेरावं लागतं, पण हिला पेरावं लागत नाही का नाही?
मेथीला बी टाकावं लागतं, ह्याला नाही टाकावं. मेथीपासून भाजी लागते.
आता आका तुम्हाला दाखवणार आहे करून मस्तपैकी ही अशी तांदुळ्याची भाजी. आता काय काय लागणार आहे सांगते आका, तोपर्यंत वापरून घ्यायची ना आका?
हा, उलटा नाही.
साध्या आणि सोप्या पद्धतीने आका तुम्हाला भाजी दाखवणार आहे करून मस्त अशी तांदूळाची गावरान भाजी दाखवणार आहे करून.
गावरान भाजी आपली.
खायला तर लय भारी लागते ही भाजी.
ही भाजी चांगली लागते सगळ्यात.
आणि हिला काय पेरावं लागत नाही, मनाने उगून येते भाजी.
ह्याला बी नाही टाकावं लागत.
साधी सिंपलच करायची आहे का ना? भाज्या खात जा, चांगल्या असतात शरीरासाठी, आहे का नाही आका? थोडीच वाफायचं आली वाफलं थोडी थोडी पोळण.
शिजून दे की जरा.
ले पण शिजून नाही घ्यायची. ही रानातली भाजी बघा, एकदम भारी वास येतो या भाजीचा. आणि ज्वारीच्या भाकरी बरोबर खायची आहे ना का? आमच्या आकाला आवडती खूप भाजी, सगळ्यात आवडती भाजी आकाची तांदुळक्याची. कुठली भाजी केली तर आमच्या आकाच्या हाताला लय भारी चव आहे, कुठली करू द्या पण चवच येणार. दुपारच्या आमटीची भाजी पण बघा, मुगाच्या डाळीची आमटी केली, खूप छान केली आकाने, राहिली नाही.
कुठली राहिली?
आता मस्त शिजत आली आहे ना.
आणि थोडी राहते काळी शिजून.
10-15 मिनटं शिजवून घ्यायची.
ते काय असतं?
काय म्हणते?
मटण खावा हाडाचं आणि भाजी खावा काड्याची.
हां. हां.
त्या काड्याच्या भाजी ही असते ताकद.
हां. जीवनसत्व सगळं त्यात असतं हा?
हा.
पाल्यापेक्षा देठात असतं.
हा, देठात असतं, पाल्यात नुसतं काड्यात असतं.
काड्या तेच की देठापासून सगळं. कधी बी निवडताना थोडी देठ घ्यायची आहे का नाही?
देठ घ्यायचं मग म्हणत आहे मटण खावा हाडाचं आणि भाजी खावा काड्याची.
बघा आमच्या आकाचं कसं बोलणं आहे.
भाजीला मटणाला मागं सारखी भाजी. सारते
सारती ना, आणि पौष्टिक असते, जीवनसत्व असतात भाजीत, सगळं प्रोटीन भेटतं आपल्याला. सगळ्यात भारी पालेभाज्या, पालकाची, शापू चुक्याची, लाल माठाची.
मग नुसती शेपू वेगळी, शेपू चुका मिसळून करते.
हा, आंबट चुका.
हो. आंबाडा, आंबाड्याची भाजी तर लय भारी, कांदा घालून परतून केल्यावर किती बी खावा.
हा.
किती भाजी आहेत नाव आहेत.
किती भाज्याची नाव आहेत.
हा.
आता आपण उद्या मस्त भाजी करू का हरभऱ्याची वैरून?
हा, ती एक भाजी. किती नाव आहे तर वेगळ्या वेगळ्या भाजी आहेत. माणूस म्हणतो मी केली भाजी, पण कोणची केली? त्याला नाव येतं आपल्यावानी. आपली जशी नाव आहेत तशी भाजीची नाव आहेत.
आहेत ना. आता ही भाजी शिजली, आता ह्याचं सगळं पाणी काढायचं आणि चांगली पिळायची आणि मग पुढं कशी करते ती बघायचं आता.
पिळायची. परताय.
आता आपण शिजवलेली भाजी घेतली आणि थोडंसं गार पाणी टाकून ही असं कच्चून पिळायची. अशी भाजी बघू शकता आकाच्या पद्धतीने कच्चून पिळली बघू शकता. आता ही कच्चून पिळली, गार पाणी टाकून एकदम असं सगळं पाणी निथळायचं, एकदम कोरडी होऊस तर अशी. इथं बघू शकता आता मीठ टाकले आता आकाने, चांगलं चोळून घेते त्या भाजीला आहे ना. बघू शकता इथं आता उकडली, पुन्हा गार पाण्यात धुली आणि मीठ टाकून चांगलं हे के चोळायचं त्याला.
तेल टाकले.
आता इथं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकलं इथं आता अक्काने आणि आणि लसूण टाकून घ्यायचं फोडणीला चांगला चांगला लाल हो तर भाज म्हणजे वास छान लागतो भाजीला आहे का नाही. जे त्याची वेगळी पद्धत असते आहे का नाही बनवायची, पण पहिल्यापासून तुम्ही असंच बनवायचं आहे का नाही. आता मस्त
खुरपाय गेलं की असल्या वर्षीची होत्या भाज्या आणाय आणि करून खायचं सांगते.
हाय ना. आता लाल तिखट टाकून घेतली इथं आकाने, चटणी टाकली. आता ही चांगली भाजी टाकून घेतली. आता ती परतून घ्यायची छान. आता आता बघू शकता कसली मस्त भाजी झाली, लपलपीत.
त्या भाजी किती बी खावं वाटत.
तिथे बी खाऊ वाट ना. अशी करून बघा आकाच्या हातची मस्त अशी तांदूळक्याची भाजी.
खाल्ल्यावर सांगा.
खाल्ल्यावर सांगा कशी झाली ती. आता मस्त अशी ज्वारीची भाकरी केली गरम गरम.
बघा
बघा आता कसली मस्त भाजी झाली छान. नक्की करून बघा अशा आकाच्या.
करून बी बघा आणि खाऊन बी बघा. कशी लागते ती सांगा आम्हाला.
सांगा. बाय सगळ्यांना.
Bye bye.
शुभरात्री, गुड नाईट.